हॅलो नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक इन्स्टंट थालीपीठ. थालीपीठाच्या भाजणीशिवाय हे थालीपीठ कसे बनवायचे त्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थंडीच्या दिवसात पौष्टिक असे थालीपीठ कसे बनवायचे ते चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
इन्स्टंट थालीपीठ बनवण्यासाठी आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, हे चाळून घेते. एक वाटी तांदळाचं पीठ चाळून घेते. एक वाटी बेसन घेतले, तेही चाळून घेते. एक वाटी ज्वारीचं पीठ घेते, तेही चाळून घेते. एक वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी नाचणीचं पीठ घेतले, तेही चाळून घेते. यामध्ये मी गहू, नाचणी, ज्वारी, बेसन, तांदूळ अशी समप्रमाणात पीठं घेतली. त्याच मापाच्या वाटीने मी एक वाटी पोहे भिजवून घेतले. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि दहा मिनिटं भिजवून ठेवायचे. ते बघा आता चांगले फुलले. आता हे आपण पिठात घालून पीठ मळायला घेऊया. पोहे घातल्यामुळे थालीपीठ हलके होतात. पोहे घालून झाले. आता मी यात घालण्यासाठी एक चमचा काश्मीरी लाल मसाला घेतला, अर्धा चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे तीळ घेतलेत आणि एक चमचा रगडून ओवा घेतले. आता मी हे सर्व साहित्य या पिठामध्ये घालणार आहे. आता मी यात हिरव्या मिरचीचा ठेचा करून टाकणार आहे. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतली आहे, जिरं घेतली आहे, चवीपुरते मीठ घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. हे मी मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. आता यामध्ये मी वाटून घेतलेला ठेचा घालून घेणार आहे. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर घातल्याने थालीपीठाला चांगली चव येते. हे चार मी कांदे बारीक चिरून घेतले, ते पण यात घालून मी पीठ मळायला घेणार आहे. आता मी हे सर्व मिक्स करून पीठ मळून घेणार आहे. आधी असं मिक्स करून घ्यायचं, मग थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर मळून घ्यायचं. कांदा आणि कोथिंबीर घातल्याने थालीपीठाला छान स्वाद येतो. झाले, आता मी थोडं थोडं घाल पाणी घेऊन हे पीठ मळून घेणार आहे.
एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ मळून घ्यायचं. अजून थोडं पाणी घेऊन मी हे पीठ व्यवस्थित मळून घेते. इन्स्टंट थालीपीठासाठी अशा प्रकारे घट्टसर पीठ मळून घ्यायचं. आता मी हे पीठ रेस्ट करायला ठेवते. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता अर्धा तास झाले, थालीपीठचं पीठ छान मुरले. आता इन्स्टंट थालीपीठ बनवायला घेऊया. आता थालीपीठ करण्यासाठी आपण मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्या पोलपाटावर असा कॉटनचा रुमाल घ्यायचा. हा माझा थालीपीठ करायचाच रुमाल आहे, तुम्ही कोणताही रुमाल घेऊ शकता. आता असं पीठ ठेवून असं त्याला थापायचं. पिठाचा गोळा घेऊन पाण्याचा हात लावून असं एकसारखं थापायचं पातळ. तुम्हाला हवा तुम्हाला जाडसर हवं असेल तर तुम्ही जाडसरही करू शकता, पण पातळ केले तर ते खायला छान लागतं. असे थालीपीठाला असे होल करायचे म्हणजे ते चांगले खरपूस शेकले जातात. आता आपण तवा तापायला ठेवलाय, तेल लावून घेतलंय. आता आपण हे थालीपीठ टाकूया. असा रुमाल हातावर घ्यायचा आणि असं हे अलगद थालीपीठ सोडायचं. असं हे थोडं तेल सोडायचं याच्यात आणि दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आता आपण पलटूया त्याला. आता आपण ना त्याला पलटून घेऊ. असं दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आता हा थालीपीठ तयार झालाय. आता आपण दुसरा टाकू. आता मी हा चाळणीवर ठेवते. आता मी अजून एक थालीपीठ तुम्हाला करून दाखवते. त्यासाठी रुमालाला आधी पाणी लावून घ्यायचं आणि थालीपीठ पाणी लावून असं थापून घ्यायचं. सर्व बाजूने सारखं झालं पाहिजे. भाकरी थापतो ना तसंच आपण हे था थालीपीठ थापायचं, पण एकदम हलक्या हाताने थापायचं. थालीपीठ पातळ करायचे म्हणजे खायला छान लागतात. आणि असे होल करायचे म्हणजे चांगले खरपूस शेकले जातात. आपण आता हा तव्यावर टाकून घेऊ. अलगद असा रुमाल काढून घ्यायचा. गॅस लो टू मीडियमच ठेवून हे चांगले खरपूस शेकून घ्यायचे. अशा प्रकारे थालीपीठ तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला भाजणीच्या थालीपीठाची रेसिपी हवी असेल तर ती पण कमेंट करून सांगा, ती पण आम्ही करून दाखवू.
थालीपीठ म्हटलं म्हणजे मटकीची भाजी हवी, तर मटकीच्या भाजीची रेसिपी आमच्या शॉर्ट सेक्शनमध्ये आहे, ती तुम्ही नक्की बघा. आणि अशा प्रकारे इन्स्टंट थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा, तुमच्याकडे सर्वांना आवडतील. हे थालीपीठ एकदम हलके होतात आणि खायलाही पौष्टिक आहेत. ओलामध्ये तेल सोडून घ्यायचं. अशा प्रकारे जर थालीपीठ केलेत ना तर ते एकदम हलके होतात आणि पौष्टिक आहेत आणि खायलाही छान लागतात. अशा प्रकारे आपला खरपूस थालीपीठ झालेलं आहे. अशा प्रकारे आपले इन्स्टंट थालीपीठ तयार आहेत. हे चविष्ट पण लागतात आणि पौष्टिकही आहेत. हे दिसायला पण बघा कसे छान दिसत आहेत. त्या थालीपीठांसोबत खाण्यासाठी मटकीची भाजी, मस्त दही आणि खोबऱ्याची चटणी. तुम्हाला या चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा. बघा ही इन्स्टंट थालीपीठची थाली कशी छान दिसते, खायलाही छान लागतात. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. लहान मुलांनाही तुम्ही देऊ शकता आणि टिफिनमध्ये पॅक करून पण तुम्ही नेऊ शकता. व्हिडिओला लाईक करा, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण असे पौष्टिक इन्स्टंट थालीपीठ बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.